नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार पंचवीसचा जो काही पीक विमा असेल, दोन हजार पंचवीस ते सव्वीस या काळामध्ये आता जे काही नवीन पीक विमा चालू केलेला आहे या सालाचा, हा पीक विमा शेतकऱ्यांनी भरला पाहिजे का, असा सध्या आपल्याला पडलेला प्रश्न असेल. मग नेमका हा पीक विमा जर काढला तर शेतकऱ्यांचा काय फायदा होणार आहे, पीक विमा भरत असताना जी काही माहिती असेल ती कशा पद्धतीने भरली पाहिजे किंवा भरला पाहिजेत का, हे काही आपल्या मनातील प्रश्न असतील, याचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, ज्या अर्थी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जवळपास दोन वर्ष एक रुपयात पीक विमा चालू करण्यात आला होता आणि यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांनी सहभाग सुद्धा घेतला होता, परंतु या राजकीय लोकांच्या स्वार्थापोटी अक्षरशः शेतकऱ्यांची जर माती कोणी केली असेल तर या राजकीय लोकांनी केलेली आहे. मग काही जिल्हा लेवलचे प्रतिनिधी असतील, पुढारी असतील, यांनी अक्षरशः शेतकऱ्यांची माती केलेली आहे. जो काही सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पीक विमा चालू केला होता त्यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा झाल्या, गाजावाजा झाला आणि हे जे काही पुढारी असतील यांच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा कशा पद्धतीने चुकीचा आहे ते पटवून देण्याचं काम करण्यात आलं. खरं तर हे सरकारची मिलीभगत असायला पाहिजे. काही लोकांना बोलण्याचं सांगितलं जाते आणि काही लोक बोलतात आणि त्याचाच फायदा ह्या सरकारला होतो. मग काही एक रुपयात जे काही पीक विमा चालू केला होता यामध्ये खरं तर शेतकऱ्यांचा जे काही फायदा होता तो मोठ्या प्रमाणात होता. कारण तर आज जे काही दोन हजार चोवीस पंचवीस सव्वीसचा पीक विमा असेल त्यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास अकराशे साठ रुपये एवढा पीक विम्याची रक्कम जी काही असेल सोयाबीनची ती भरावं लागत आहे. आणि हे जे काही मोठा फायदा होता म्हणजे एक रुपयात पीक विमा भरल्यानंतर शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे भरण्याची गरज नव्हती, परंतु आता ह्या पीक विम्याची योजनाच बंद करण्यात आलेली आहे आणि या राजकीय लोकांच्या स्वार्थापोटी त्यांचा फायदा झाला, कुठे वावा मिळाली, परंतु शेतकऱ्यांचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं जे काही टिगर असेल, त्यानंतर काढणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल, सरासरीचा जो काही पीक विमा असेल, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काय काढण्यात आलेल्या अधिसूचना असतील ह्या टिगर सुद्धा बंद करण्यात आलेल्या आहे. मग आता शेतकऱ्यांना सुद्धा प्रश्न आहे की दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा भरण्याकरता सुरुवात झालेली आहे, परंतु शेतकऱ्यांनी पीक विमा भरला पाहिजे का? उंबरवटा उत्पन्नाच्या आधारित म्हणजे अंतिम कापणीचा जो काही पीक विमा असेल तो फक्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. खरं तर उंबरवटा उत्पन्न म्हणजे नेमकं काय असते हे आपण समजून घेतलं पाहिजे. जर सरासरी म्हणजे मागच्या तीन वर्षाची जर सरासरी काढली, जर शेतकऱ्यांना कुठे आठ हजार आठ एकर आठचं सॉरी आठ क्विंटलचं जर उत्पन्न होत असेल तर सरासरी उत्पन्न जर काढलं तर मग दोन हजार सव्वीसला जर पीक विमा लागू करायचा असेल सरकारला तर शेतकऱ्यांची जी काही पीक विम्याची सरासरी असेल म्हणजे पिकाची सरासरी असेल ती कदाचित कुठे पाच क्विंटल चार क्विंटल यायला पाहिजे.
तसं तर मागच्या वर्षी शेतकऱ्यांचे जे काही पीक विम्याची माहिती दिली होती म्हणजे सरकारला, तर त्यामध्ये सरासरी उत्पन्न हे पाच क्विंटल किंवा सहा क्विंटल एवढं दाखवण्यात आलं होतं. मग जर आता यावर्षी शेतकऱ्यांना जर पीक विमा लागू करायचा असेल तर तो किती केला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न किती आलं पाहिजे? सरासरी उत्पन्न फक्त दोन ते तीन क्विंटल एवढं आलं पाहिजे, तर आपल्याला दोन हजार सव्वीसचा पीक विमा लागू होईल. आणि जे काही आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान असेल ते कहाणी पश्चात झालं पाहिजे. म्हणजे सुरुवातीला आपल्या येलो मोजाकने जरी नुकसान झालं तर त्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे मिळणार नाहीत पीक विम्याचे, आणि सरासरी जर जास्त पाऊस झाला तर त्याचे सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत. म्हणजे एकंदरीत जिल्हाधिकाऱ्यांना जे काही अधिसूचना काढायचा अधिकार असतो तो सुद्धा काढून घेण्यात आलेला आहे. अधिसूचना हा काढला जाणार नाही आणि अधिसूचना जो काही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल तो सुद्धा मिळणार नाही. मग आपल्यालाही प्रश्न पडलेला असेल, असं जर असेल तर मग शेतकऱ्यांनी पीक विमा काढला पाहिजेत का? तर खरं तर जे काही सरकारचा निर्णय असेल, राज्य सरकारचा निर्णय असेल, केंद्र सरकारचा निर्णय असेल, याच्यात तर आपण हस्तक्षेप करू शकत नाही. आणि सरासरी शेतकऱ्यांना जर कुठे पाच एकर पाच एकराचा जर पीक विमा काढायचा असेल तर त्या शेतकऱ्यांनी एक एकराचा का होईना, म्हणजे एका हेक्टरचा का होईना तो काढला पाहिजे. यामध्ये शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात परत आता काय निर्णय घेतला जातो, जे काही परिषद अधिवेशन आहे त्यामध्ये नेमका काय निर्णय घेतला जातो आणि त्यानंतर काय ठरवलं जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु शेतकऱ्यांना एकच दिलासा आहे, तो म्हणजे पीक विमा. जर पीक विमा जर आपण नाही काढला आणि कदाचित जर परत काही फरक पडला, परत काही नियम बदलले तर मग यामध्ये आपण काहीही करू शकत नाही. त्यासाठी आपलं पिकाची सुरक्षा आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणून कुठे पाच एकराचा पीक विमा काढायचा असेल, दोन हेक्टरचा पीक विमा काढायचा असेल, तीन हेक्टरचा पीक विमा काढायचा असेल तर ते न काढता आपण एक हेक्टरचा सुद्धा पीक विमा काढू शकतो. आपण ते काढला पाहिजे. उडीद मूग असेल, तूर असेल, या पिकाच्या पीक विम्याची जी काही रक्कम असेल ती कमी आहे, परंतु सोयाबीनला अकराशे साठ एवढा पीक विम्याची रक्कम सुद्धा भरावी लागणार आहे. आणि कहाणी पश्चात जर आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं तर त्यावेळेस आपण क्लेम करू शकतो. ते क्लेम कसा करायचा ही माहिती मी नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. माहिती सविस्तरपणे आपण ऐकत राहा आणि माहिती ऐकण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. आपण आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण तर महत्त्वाची माहिती आहे. इतर शेतकऱ्यांपर्यंत जर ही माहिती पोहोचली नाही तर मग त्यांना सुद्धा काही माहीत पडणार नाही. तर जय शिवराय.